हे गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी. ऑलमोस्ट सकाळचे 8, मी तुमच्या सोबत. हे गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्यासोबत मी आणि माझ्यासोबत तुम्ही. हातामध्ये चहाचा ग्लास आणि दिवसाची सुरुवात. थंडी थोडीशी जास्त आहे, कधी कमी कधी जास्त होते. आयुष्य सेम तसंच चाललंय, कधी मनासारखं कधी मनाच्या विरोधात. आपण दिवसभर काय करतो, आपलं दुधाचा व्यवसाय, सगळ्या काही गोष्टी. तुम्ही पहिल्यांदा माझ्या व्हिडिओमध्ये आला तर शेवटपर्यंत म्हणून राहा, काय करतो पूर्ण दाखवेल. आपण आपलं रोजचं काम करून कंटाळा येतो, असं वाटतं की नको करायला हे, आणि पण एंड ऑफ the day तेच करावं लागतं, कारण आपण दुसरं काही करू शकणार नाही. म्हणजे काय, तुम्ही जर एखादं काम बरेच वर्ष करताय, अर्ध्यातनं सोडून पळायचंय का? नाही पळायचं, मग काम करायचंय. बोर करणार नाही याची फुल शॉरिटी देतो. जे काय पाहताल त्यातनं काहीतरी शिकायला मिळेल याची शॉरिटी देतो. व्हिडिओ पुढेपर्यंत पहा. आता मी निघतो गोट्यात दूध काढायला. फायनली आपली पाकिटं करून झाली. ही पाकिटं ही आपल्याला याच्यात टाकायचे. आणि मी आत्ता आलाय सूर्य. आपण हे काम फिनिश वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला जायचं दूध काढायला. तर आपण हे सगळं फिनिश करूयात आणि मी हळूहळू तुमच्याशी मी जे काय करतो ते शेअर करतो.
दूध. फायनली तुम्हाला चेहऱ्यावरची स्माईल बघून कळालं असेल, आपला दूध डिस्ट्रीब्यूट करून झालंय. शेवटचा कस्टमर आहे. शाळा सुटल्यानंतर घरी जायचा जो आनंद आहे ना, दूध टाकून झाल्यानंतर मला व्यायाम करायला मिळेल, घरी जाऊन डब्बा खाता येईल किंवा थोडासा रिलॅक्स गादीवरती पडता येईल. आहा, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंदच वेगळा आहे. तुम्हाला मी माझ्या आयुष्यातले मी 25 वर्ष कुठं काढले ते दाखवतो. हे आपलं छोटंसं घर. घर चालू झालं की संपतं. हे आमचं हॉल, हाच हॉल, हे किचन, पलीकड वॉशरूम, ही मांडणी म्हणजे ते पण किचनच मानता येईल. हॉल, किचन, बेडरूम सगळं एकच. आणि इथं मी लहानाचा मोठा झालोय. मी, माझ्या दोन बहिणी, आई वडील, आम्ही 5 जण इथं राहिलोय. इथं राहत होतो तेव्हाच ते स्वप्न पाहिलं होतं की शेत असावं, शेतात घर असावं, फार्म हाऊसवरती आपलं घर असलं पाहिजे, गाडी असली पाहिजे, सगळ्या काही गोष्टी. हळूहळू हळू स्वतःवरती काम केलं आणि इथून तिथपर्यंत पोहोचलोय. माझा कोणी मित्र मला पाहत असेल, असं वाटत असेल की आज आपण करू शकत नाही. मित्रांनो, 10 बाय 10 पेक्षा थोडंसं मोठं असेल. इथं असताना ते स्वप्न पाहिलं होतं, एक दिवस तिथं पोहोचेल आणि स्वतःवरती काम केलं. आपण घरच्यांना दोष नाही दिला आणि हळूहळू तिथपर्यंत पोहोचलो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जिथे कुठे असेल असं वाटतंय पडला थारला आपल्याच्याने काय होईल का नाही, भावांना मी केलं मग तुम्ही काय नाही करणार. आपण तर अभ्यासात इतके फास्ट पण किंवा एवढा आपण वेल पण नव्हतो, पण सगळ्या गोष्टी सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, विश्वास ठेवा. सुरुवातीला थोडंसं अवघड वाटेल, पण हळूहळू जिथं पोहोचायचं तिथपर्यंत पोहोचाल. आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतो. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Love you all, take care.